मधुमेह एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. शरीरात इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह होतो. जगभरात चाळीस कोटींहून अधिक लोक मधुमेहाने त्रस्त आहेत. भारतातही मधुमेहाच्या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत आहे. मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या आहाराची विशेष काळजी घेणे आवश्यक असते. मधुमेहाच्या रुग्णांना साखरेऐवजी गूळ खाण्याचा सल्ला दिला जातो. अशा परिस्थितीत मधुमेहाचा त्रास असलेल्यांनी गूळ खावा की नाही ते जाणून घेऊया. उसापासून साखर बनवण्याच्या प्रक्रियेत क्रिस्टलायझेशन झाल्यामुळे त्यातील सर्व गुणधर्म नष्ट होतात असे आरोग्य तज्ज्ञांचे मत आहे. त्याचबरोबर गूळ बनवण्याच्या प्रक्रियेत त्यात आढळणारी पोषक तत्वे नष्ट होत नाहीत. म्हणून गुळात कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, तांबे आणि फॉस्फरस यांसारखे अनेक पौष्टिक घटक असतात. म्हणजेच गूळ पोषक तत्वांनी भरलेला आहे. यामध्ये पासष्ट ते पंच्याऐंशी टक्के सुक्रोज असते. मधुमेहाच्या रुग्णांना कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो, तर गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो. अशा परिस्थितीत त्याचे अतिसेवन मधुमेही रुग्णांसाठी धोकादायक ठरू शकते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते मधुमेहींना गोड खावेसे वाटत असेल तर या रुग्णांसाठी एक ते दोन चमचे गूळ मर्यादित प्रमाणात खाणे योग्य ठरेल. मधुमेहाच्या रुग्णांनी गूळ खाऊ नये असे आयुर्वेद सांगतो. आयुर्वेदात फुफ्फुसाचा संसर्ग, घसा खवखवणे, मायग्रेन आणि दमा यांवर उपचार करण्यासाठी गुळाचा वापर होतो. उपचाराची ही प्राचीन पद्धत मधुमेहाच्या रुग्णांना गुळाचा वापर करण्यास मनाई करते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते भरपूर पोषक तत्व असूनही मधुमेहाच्या रुग्णांनी गुळाऐवजी मधाचे सेवन करावे. साखरेऐवजी गूळ खाणे सुरक्षित आहे असा गैरसमज बहुतेक मधुमेही रुग्णांमध्ये असतो, पण हे खरे नाही. मधुमेह नसलेल्या लोकांसाठी गूळ हा साखरेचा पर्याय असू शकतो.